महाराष्ट्रामध्ये तरी आता आपल्याला साडेसहा हजार ते सात हजार रुपयांच्या दरम्यान कापूस विकताना दिसून येतोय. त्यामुळं पहिला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की यंदा हमीभावानं कापूस विक्री करणं हे फायदेशीर ठरणार आहे. भलेही मग ती कपात आपल्या ओलावानुसार जर होणार असेल तरी देखील खुल्या बाजारापेक्षा मिळणारा दर हा निश्चितच अधिक असेल. जर खुल्या बाजारामध्ये साडेसात हजार रुपयांपेक्षा जास्त दर मिळत असेल तर मग आपण म्हणू शकतो किंवा खरेदी केंद्रावर विक्रीसाठी न्यायचा नेण्याचा खर्च असेल किंवा तिथे होणारी कपात असेल त्यामुळे आपण आपल्या खुल्या बाजारामध्ये विकू शकतो. पण तेवढा दर सध्या तरी कुठल्याच बाजारामध्ये दिसून येत नाही. त्यामुळं पहिला मुद्दा हाच आहे की यंदा आपल्याला हमीभावानं कापूस विक्री करणं का गरजेचं आहे, कारण खुल्या बाजारामध्ये मिळणारा दर खूपच कमी आहे. आता जर आपण बाजारभावाचं बघितलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उत्तर भारतामध्ये आपल्याला काही बाजारांमध्ये साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान दर दिसून येतो. उच्चांकी दर काही ठिकाणी अगदी सात हजार सातशे आठशे रुपयांपर्यंत देखील आहे, परंतु खूपच कमी कापसाला हा दर मिळतोय. जास्तीत जास्त कापूस साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान या ठिकाणी बहुतांश बाजारांमध्ये त्याच्या आतच विकला जातो, साडेसात हजार रुपयांच्या आतच विकला जातोय. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातले दर कमी दिसत आहेत, म्हणजे साडेसहा हजार ते सात हजार रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर दिसत आहेत. आता सी सी आयचे खरेदी केंद्र सुरू झाले आहेत. देशभरामध्ये जवळपास साडेपाचशे खरेदी केंद्र सुरू होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील जवळपास दीडशे खरेदी केंद्र सुरू होणार आहेत. अनेक खरेदी केंद्र पंधरा ऑक्टोबरपासून आतापर्यंत सुरू झालेली आहेत. आपण आपल्या जवळच्या खरेदी केंद्राची माहिती घ्या आणि त्या खरेदी केंद्रावरती कापूस विक्री करण्यासाठी स्लॉट बुक करा.